हॅलो फ्रेंड्स, तर बघा चिकन घेतलेलं आहे, दही आलं लसूणची पेस्ट लावून तांदूळ धुवून ठेवलेला आहे. एक गड्डी कोथिंबीरची चिरून घेतलेली आहे, धुवून घेतलेली आहे, पुदिना घेतलेला आहे अर्धी गड्डी. मस्त असे तांदूळ जे आहेत ते तेलामध्ये परतून घेतले, खडे मसाले टाकले आणि पाणी टाकलेलं आहे. पाणी मात्र काय करायचं आहे तुम्हाला, एक वाटी जर तुमचा तांदूळ असेल तर सव्वा किंवा दीड वाटी पाणी टाकायचं आहे. सव्वा वाटीच टाका, अगदी फडफडीत मस्त. आणि जर थोडंसं जास्त पाणी लागत असेल तर दीड लागणार आहे. त्यानंतर कढईमध्ये मस्त असं कोथिंबीर टाकली, पुदिना टाकला, टोमॅटो टाकून परतून घेतला तेलामध्ये. आणि मी बघा प्रत्येक वेळेला सगळे मसाले तेलात टाकणारी, तर तेलात मी यावेळेस टाकायची विसरले. अगोदर मी चिकनच टाकून घेतलं, जे की दही आलं लसूण लावलेलं होतं ते. आणि मी बोलते कलर कसा येत नाही आहे, तर बघितलं तर मसाले विसरलेले. मग त्यानंतर सगळे मसाले टाकून घेतले आणि मग चिकन मस्त असं परतून वाफेवरती शिजायला ठेवलं. आता ही व्हेजची करायची आहे तर त्याच्यासाठी सुद्धा तेच आपलं कोथिंबीर, पुदिना, टोमॅटो, आलं लसूणची पेस्ट, चिकन मसाला, बिर्याणी मसाला, आपला घरचा काळा मसाला, हळद आणि मीठ, बास एवढेच मसाले टाकायचे आहेत. त्यानंतर दही टाकलेलं आहे. दही परतून झाल्याच्या नंतर पनीर, वाटाणा आणि फ्लॉवर एवढ्याच भाज्या होत्या म्हणून तेवढ्याच टाकल्या. तुमच्याकडे जेवढ्या असतील तेवढ्या तुम्ही व्हेज बिर्याणीला टाकू शकता. आणि त्यानंतर तांदूळ बघा कसा मस्त फडफडीत मोकळा अगदी शिजलेला आहे. हे केशरच्या काड्या थोड्याशा दुधामध्ये भिजवून ठेवलेल्या जरा येल्लो कलर येण्यासाठी. आणि त्यानंतर ही व्हेजची भाजी झालेली आहे, तर म्हटलं अगोदर व्हेजची बिर्याणी लावून घेऊयात थर, म्हणजे कसं मग नॉनव्हेजचा हात नको लागायला म्हणून. मस्त असं त्या भाजीवरती कांदा टाकून घेतला, कोथिंबीर, नंतर भाताचा थर, थोडंसं तूप लावलं आणि मग परत कांदा आणि कोथिंबीर टाकून झाकण देऊन दम लावायला ठेवून दिलेली आहे बारीक गॅसवरती. आता बघा चिकनही मस्त शिजलंय, भातही आहे. भाताचा एक थर लावलाय, कोथिंबीर आणि कांदा टाकलेला आहे. त्यानंतर अर्ध चिकन टाकलेलं आहे सगळं कढईतलं आणि त्यानंतर परत पुन्हा थोडासा कांदा टाकलाय आणि कोथिंबीर टाकली. त्याच्यावरती परत भात टाकायचा, परत आपलं हे राहिलेलं चिकन टाकायचं, पुन्हा त्याच्यावरती मग कांदा कोथिंबीर, लास्टलासुद्धा भात टाकायचा आहे आणि कांदा कोथिंबीर टाकायची आहे. अगदी सिंपल रेसिपी आहे पण टेस्ट मात्र एवढी छान आणि चविष्ट होते ना, तर बास रे बास, तुम्ही खातच राहणार अशी होणार आहे. ह्याचा डिटेल रेसिपी व्हिडिओ जो आहे हा मी फास्ट फॉरवर्ड करून टाकला आहे, पण डिटेल रेसिपी व्हिडिओ मी उद्या वगैरेला टाकेल किंवा 2-3 दिवसांनी टाकेल, तर ती स्टेप बाय स्टेप तुम्हाला व्यवस्थित दाखवेल. तर बघा अशा प्रकारे बिर्याणी रेडी झालेली आहे. चला तर मग अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा मैत्रिणी.